प्रतिटन ऊसाला एक रकमी रोख 3700 रुपये दर. होय, हे खरं आहे. मात्र हा दर कोणत्या साखर कारखान्याने शेतकऱ्याला दिलेला नाही, तर तो दर दिलाय शेतकऱ्यांनी शेतकऱ्यालाच. तर बातमी अशी आहे की शिरोळ तालुक्यातील शेतकरी वर्ग सध्या आडसाली ऊसाची लागण करण्याच्या तयारीत आहे. या लागणीसाठी त्याला चांगल्या प्रतीचा, चांगल्या जातीचा ऊस बियाणांची आवश्यकता आहे आणि ज्या काही शेतकऱ्यांकडे चांगल्या जातीचा परिपक्व झालेला ऊस आहे तो त्यांनी ऊस बियाणांसाठी म्हणून विक्रीस काढलेला आहे व याचा दर प्रति टन एक रकमी रोख 3500 ते 3700 रुपयापर्यंत आहे. व्हरायटी व जातीनुसार याचा दर कमी जास्त प्रमाणात आहे. काही शेतकरी रोपवाटिकेतील ऊसाची रोपे घेऊन लागण करतात, तर काही शेतकरी ऊसाच्या कांडीनं लागण करतात. असे ऊस बियाणे काही शेतकरी मोळीच्या प्रमाणात तर काही टनावर खरेदी करतात. साधारणपणे 12 ते 13 ऊसाच्या एका मोळीला 100 रुपये दर आहे. याप्रमाणे एकरी ऊस लागण करण्यासाठी साधारणपणे 50 ते 55 मोळ्या लागतात. तर टनावर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना लागवड करण्यासाठी एकरी 1.5 टन ऊस लागतो. रोपवाटिकेमध्ये एक ऊस रोप 2 रुपयाला आहे. व्हरायटीनुसार ऊस रोपांचा दर कमी जास्त आहे. रोप लावण करणाऱ्या शेतकऱ्यांना साधारण एकरी 5 ते 6 हजार ऊस रोपं लागतात. हे प्रमाण सरीमधील रुंदी व 2 कांडी पेरण्यामधील अंतर यानुसार कमी जास्त होऊ शकतं. ऊस रोप लावण केलेल्या शेतकऱ्यांची ऊस नोंद कारखाना एक महिन्या अगोदरची तारीख टाकून घेते. साखर कारखान्यांकडून चांगला उतारा देणाऱ्या जातीचे बियाणे पुरवण्यावर भर देण्यात येतोय. साधारणपणे जून, जुलै, ऑगस्टमध्ये केली जाणारी लागण ही आळसाली लागण म्हटली जाते. सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये केली जाणारी लागण ही पूर्व हंगामी म्हटली जाते. मेच्या अखेरीस व जूनमध्ये तालुक्यात दमदार पाऊस झाल्यामुळे शिवारात आडसाली ऊस लागण करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवडहून अनिल जासूद.